दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. आमचं चॅनल आपल्याला कसं वाटतं त्याच्या प्रतिक्रिया द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. साहजिकच लोकसभा निवडणूक चालू असल्यामुळे या विषयावर आपण बोलतोय. सोलापूर आणि माढा या दोन लोकसभा मतदारसंघावर आपण बोलतोय. अकलूजचे मोहिते पाटील हे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपनं पुन्हा तिकीट दिलं म्हणून नाराज झाले आणि आता त्यांची पावलं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटाकडे सुरू आहेत, टाकण्याचं काम सुरू आहे असं दिसतंय. कारण आजही त्यांच्या मुंबईमध्ये अनेक बैठका होत आहेत, गुप्त बैठका होत आहेत. आणि आता सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये जर समजा मोहिते पाटील यांनी भाजपची साथ सोडली आणि ते पुन्हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जर गेले तर 2009ला जी स्थिती होती तशी स्थिती लोकसभा निवडणुकीच्या वेळी सोलापूर जिल्ह्यात निर्माण होईल का असं आता कार्यकर्त्यांना वाटायला लागले. हा 2009चा किस्सा काय आहे तर 2009मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं शरद पवार हे माढा लोकसभा मतदारसंघात उभारले होते. पुनर्रचित मतदारसंघ माढा, पंढरपूर मतदारसंघ संपला आणि पुनर्रचनेत तो माढा लोकसभा मतदारसंघ झाला आणि पहिल्यांदा शरद पवार माढ्यामधून उभारले आणि त्याचवेळी सोलापूर लोकसभा मतदारसंघातून माजी मुख्यमंत्री, देशाचे माजी गृहमंत्री असणारे सुशीलकुमार शिंदे हे तिकडून उभारले होते आणि ह्या दोघांच्या प्रचाराची धुरा सांभाळली होती थोड्याफार प्रमाणामध्ये सोलापूरची सुद्धा, ती म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील यांनी. माढ्याचे तर ते प्रचार प्रमुखच होते. आणि जेव्हा सोलापूरची आणि माढ्याची जी पहिली सभा, प्रचार सुरुवातीची सभा होती, ती अकलूजमध्ये भव्य दिव्य सभा झाली होती. एका बाजूला सुशीलकुमार शिंदे, एका बाजूला शरद पवार आणि मध्ये विजयदादा, असे ते मोठं भव्य दिव्याचं तसं व्यासपीठ होतं. आणि त्यानंतर 2009ला सोलापूरमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस माढ्यामध्ये मोठ्या मताधिक्यानं विजयी झाले होते. आणि आता जवळपास 15 वर्षानंतर पुन्हा अशी स्थिती निर्माण होतीये का? कारण मोहिते पाटील जर समजा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटात गेलेच तर सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आपसुकच त्या दोघांनाही म्हणजे काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला एकमेकाला सपोर्टिव्ह होणार आहे आणि दोघंही महाविकास आघाडीमधलेच घटक पक्ष आहेत. 2014ला विजयसिंह मोहिते पाटील माढा लोकसभा मतदारसंघात उभारले. मोदी लाट असताना सुद्धा त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघ राखला होता. देशभर त्याचं कौतुक झालं. अगदी भाजपच्या लोकांना सुद्धा त्यांच्या पूर्वीच्या कामामुळे त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघ राखला हे माहीत होतं. त्यामुळंच त्यांची कामंही पटापट भाजप सरकारच्या काळामध्ये केंद्रीय स्तरावरनं होत होती. आणि पुढे 2019ला तर ते भाजपमध्येच आले. मात्र 2014ला मोदी लाटेमध्ये सोलापूर मतदारसंघ सुशीलकुमार शिंदे यांना गमवावा लागला आणि ते पराभूत झाले आणि त्याची पुनरावृत्ती 2019मध्ये झाली. 2019मध्ये सुशीलकुमार शिंदे पुन्हा पराभूत झाले. त्याला मूळ फॅक्टर कारणीभूत होता तो म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे नेते संस्थापक ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर या मतदारसंघातून उभारले आणि जवळपास 1.5-1.75 लाखाच्या आसपास त्यांनी मतं घेतली होती आणि यामुळं शिंदे यांचा पराभव झाला. मोदी लाट, आंबेडकर यांची उमेदवारी याचा फटका हा सुशीलकुमार शिंदेंना बसला आणि सलग दुसऱ्यांदा ते पराभूत झाले. मात्र त्याचवेळी माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्याग करून भाजपमध्ये आलेले आणि विद्यमान तत्कालीन खासदार असणारे विजयसिंह मोहिते पाटील यांनी उमेदवारी मागितली नाही, आपल्याकरताही मागितली नाही, आपल्या मुलाकरताही मागितली नाही आणि त्यांनी भाजप जो देईल तो उमेदवार म्हणून तेव्हा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा प्रचार केला आणि त्यांना विजयी केलं माढा लोकसभा मतदारसंघामध्ये. आता 2024ला त्यांना असं वाटलं होतं मोहिते पाटलांना की आपण केलेला त्याग, आपण काहीच मागणी केलेली नाहीये, अशा परिस्थितीमध्ये 2024ला उमेदवारी आपल्या घरामध्ये येईल किंवा धैर्यशील मोहिते पाटील हे उभारतील, रणजितसिंह मोहिते पाटील यांना संधी दिली जाईल असं त्यांना वाटत होतं. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मोहिते पाटील विरोधकांना सोलापूर जिल्ह्यामध्ये एकत्र केलं आणि एक फळी निर्माण केली असा त्यांच्यावर आरोप होत होता. नगरपंचायत निवडणुकांपासून ते अनेक ह्याच्या ठिकाणी हस्तक्षेप वाढले भाजपमध्ये, संघटनात्मक ह्याच्यामध्ये वाढले. त्याच्यामुळं मोहिते पाटील यांनी 2024ला निंबाळकरांच्या उमेदवारीला विरोध केला, तो डावलून भाजपनं निंबाळकरांनाच उमेदवारी दिली. मात्र आता मोहिते पाटील यांनी चंग बांधला की माढा लोकसभा मतदारसंघात कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणूक लढवायची. मध्यंतरीच्या काळात असं वाटत होतं की ते अपक्ष उभारतील, नंतर नंतर हळूहळू लक्षात यायला लागलं की शरद पवार यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही आपला उमेदवार जाहीर करत नाहीये आणि मग ही प्रोसेस वाढत गेली. आणि आता जेव्हा उमेदवारी अर्ज भरायची मुदत सुरू होती 12-13 तारखेला, त्याच्या अगोदर मात्र मुंबईमध्ये, बारामतीमध्ये, अकलूजमध्ये हालचालींना वेग आला आहे. मध्यंतरीच्या काळांमध्ये शरद पवार यांचे बरेचसे विश्वासू लोकांनी विजयसिंह मोहिते पाटील असतील, धैर्यशील मोहिते पाटील यांची भेट घेतल्याची चर्चा होत्या. अगदी सुप्रियाताई सुळे यांचीही चर्चा झाल्याची चर्चा खूप रंगत होती. मात्र आता जसं जसं उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत जवळ यायला लागली आणि मोहिते पाटील यांनी जो ताणलेला सस्पेन्स आहे तो आता कमी करण्याच्या दृष्टीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटाच्या वतीने सुद्धा हालचाली सुरू आहेत. काही अडचणी असू शकतात. आता रणजितसिंह मोहिते पाटील हे तांत्रिकदृष्ट्या भाजपमध्ये आहेत आणि ते भाजपचे विधान परिषदेचे सदस्य आहेत, मग ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येणार का? येऊ शकणार नाहीत. अशा काही तांत्रिक बाबी असू शकतात की ज्याच्यामुळे थोडीशी चर्चा पुढं मागं होते आहे. कारण पवार जेव्हा मोहिते पाटील यांना आपल्या पक्षात घेतील किंवा त्यांच्या हाती तुतारी हे चिन्ह देतील तेव्हा त्यांचं म्हणणं असणारच आहे की साहजिक सगळेच मोहिते पाटील तुम्ही एकत्र आमच्याकडे या, म्हणजे कुणी एक भाऊ इकडं एक भाऊ असं नको. यामुळे कदाचित चर्चा रखडलेल्या असू शकतात. मात्र काहीतरी पडद्यामागं सुरू आहे हे आता जाणवायला लागलंय. मुंबईमध्ये सुद्धा गुप्त बैठका अनेक ठिकाणी झालेल्या आहेत. आणि आता जेव्हा सोलापूरच्या निवडणुकीमध्ये सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्रणितीताई शिंदे ह्या यंदा उभारल्यात, त्या विद्यमान आमदार आहेत मध्य सोलापूरच्या, मात्र त्या सध्या उभारल्यात सोलापूर लोकसभा मतदारसंघाकरता. जर समजा इकडं धैर्यशील मोहिते पाटील हे उभारले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या गटाकडून जर उभारले तर दोघंही महाविकास आघाडीचे असल्यामुळे एकमेकाला ती पूरक उमेदवारी ठरणार आहेत. कारण मोहिते पाटील गट हा जसा माढा लोकसभा मतदारसंघ स्ट्रॉंग आहे, त्या पद्धतीने त्यांचं सोलापूर भागातही मोठं गाव आहे. पंढरपूर असेल, मंगळवेढा, मोहोळ असेल, सोलापूर असेल, दक्षिण सोलापूर असेल, ह्या भागातही त्यांचे बरेचसे कार्यकर्ते, पदाधिकारी काम करतात. मोहिते पाटील यांना मानणारा मोठा गट आहे. कारण मोहिते पाटलांची ताकद ह्यावरून दिसते की त्यांनी 2003मध्ये सोलापूरमध्ये जाऊन तत्कालीन जे प्रतापसिंह मोहिते पाटील, स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील, विजयदादांचे धाकटे बंधू, यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये विजय मिळवला होता. हे सगळ्यांना माहिती आहे. तेव्हा मोहिते पाटील, विजयदादा वेगळ्या पक्षात होते, प्रतापसिंह मोहिते पाटील वेगळ्या पक्षात होते, मात्र त्यांनी विजय मिळवला होता. मोहिते पाटील हे शक्यतो जिंकण्याकरता निवडणुका लढतात, मोठ्या प्रमाणात ताकद लावतात आणि त्यांचा ग्राउंड लेवलला त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांचा बेस आहे. त्याच्यामुळं सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा मोहिते पाटलांच्या उमेदवारीचा फायदा होतो. जसं 2009ला विजयदादांनी स्वतःला त्यांना उमेदवारी नव्हती मिळाली, शरद पवार स्वतःच उभारले होते, पण त्यांनी माढ्याची जबाबदारी स्वीकारली प्रचार प्रमुख म्हणून. तसंच सोलापूरकरता सुद्धा त्यांनी सुशीलकुमार शिंदेंना मदत केली होती. 19मध्ये मदत करण्याची चान्सेसच फार कमी होते, कारण हा मतदारसंघ राखणंच विजयदादांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं होतं आणि त्यांनी मोदी लाटेमध्ये तो मतदारसंघ राखलाच होता आणि त्याचवेळी त्यांनी सोलापूरसाठी सुद्धा मदत करण्याचा प्रयत्न केला. मात्र सोलापूरच्या जनतेने, सोलापूर मतदारसंघाने शिंदे यांना नाकारलं होतं. आता सुशीलकुमार शिंदे यांनी 14-19चा पराभव पचवला आहे. 24ला तर कुठल्याही परिस्थितीमध्ये आपली मुलगी सोलापूर लोकसभा मतदारसंघात विजयी व्हावी याकरता म्हणून त्यांनी जंगजंग पछाडलेलं आहे. फार लवकर प्रचार सुरू केलेला आहे. उमेदवारी जाहीर व्हायच्या अगोदर प्रचार सुरू झालेला आहे. सगळीकडे बैठका सुरू आहेत, प्रचार सुरू आहे. अशा वेळी मोहिते पाटील, सोलापूर जिल्ह्यातलं मोठं राजकीय घराणं जर समजा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच शरद पवार यांच्या गटात महाविकास आघाडीमध्ये आलं तर ह्याचा फायदा शिंदेंना होऊ शकतो आणि शिंदेंच्या काँग्रेसचा फायदा हा मोहिते पाटील यांनाही होऊ शकतो. ह्या सगळ्या आता यामुळे कार्यकर्त्यांना असं वाटतं की 2009चं जे चित्र आहे ते पुन्हा 2024मध्ये 15 वर्षानंतर पाहायला मिळणार का, हे फार अत्यंत गरजेचं आहे. म्हणून तो एक बोलका फोटो हा पहा. नमस्कार.